गेल्या वर्षी नवस केलेला आम्ही लोकांनी, पुढच्या वर्षी आमचं लग्न होऊ दे म्हणून.
हे एकविरा देवीला मान देण्यासाठी असतात.
कारण की आमचा एक पदयात्री आहे, त्याला शॉक लागला होता, जागेवरती पडला होता. पण ज्यावेळेस तो पडला त्यावेळेस संपलाच असं सर्व सांगत होते.
माझा नवस हे होता की मित्र माझा ॲडमिट होता.
चला आता आम्ही निघालो आहोत एकविरा देवीच्या दर्शनाला. आज रविवार आहे आणि आमच्या गावची पालखी एकविरा देवीला पोहोचलेली आहे आणि आता आम्ही सर्व तिकडे एकविरा देवीला जाणार आहोत. थोड्याच वेळात आम्ही सगळ्यांना भेटू तिकडे. आम्हा सगळ्यांना आता भूक लागलेली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात लोणावळ्यातला फेमस गोल्डन वडापावला आम्ही तिथे थांबवणार आहोत आणि वडापाव खाणार आहोत. आता आम्ही निघालो आहोत एकविरा देवीच्या दर्शनाला.
चला आई माऊलीचा.
उदो उदो सगळे आमचे मित्रमंडळी. आणि आता आम्ही सगळे एकविरा दर्शनाला निघालो आहोत. आपल्याला समोर दिसतोय हा कार्ला डोंगर आहे, तिकडेच एकविरा मातेचं मंदिर आहे. चला एकविरा माते की. आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत एकविरा देवीला. समोर आपण बघू शकतोय एकविरा देवीचं मंदिर. डोंगरावर मस्तपैकी झेंडा फडकत आहे. एकविरा देवीच्या दर्शनाला चालत येणारी लोक आपल्याला दिसत आहेत. सकाळ सकाळ देवीच्या दर्शनाला खूप गर्दी आहे आणि हे पालखीचं दर्शन करून आलेले आहेत. पालखी पोचलेली आहे देवळात.
एकविरा आईच्या दर्शनाला येणारे भाविक आपण पाहतोय. उदय उदय. हे एकविरा देवीचं पायथ्याचं मंदिर आहे. जे वर जाऊ शकत नाही ते इथे दर्शन घेऊन जाऊ शकतात. वयोवृद्ध लोक इथे दर्शनाला येतात. एकविरा देवीला जो नवस बोलला तो नवस पूर्ण करण्यासाठी इथे बोकड देण्यात येतो. वाजत गाजत हा बोकड आणलेला आहे. आपण पाहू शकतो हा बोकड आहे इथे. एकविरा देवीला मान देण्यासाठी हा बोकड इथे आणलेला आहे. हे एकविरा देवीचं पायथ्याचं मंदिर आहे. जे दर्शनाला वर जाऊ शकत नाही ते इथे दर्शन घेऊन जातात. इथे हे जे कोंबडे ठेवलेले आहेत हे एकविरा देवीला मान देण्यासाठी असतात. ज्यांना कोणाला हवे असतील ते इथून हे विकत घेऊ शकतात. इथून हे विकत घ्यायचे आणि एकविरा देवीला मान द्यायचा. कशी आहे, कसा आहे कोंबडा? किती रुपयाला आहे? 400 रुपयाला कोंबडा. बघा, 400 रुपयाला एक कोंबडा आहे. इथे आपण हा घेऊन एकविरा देवीला इथे मान देऊ शकतो. इथून या मंदिराच्या पायऱ्या स्टार्ट होतात. इथून पुढे वर चढत जाऊन एकविरा देवीचं मंदिर आहे. जो बोकडाचा मान दिला जातो तो आपण आता पाहतोय. इथे देवीच्या पहिल्या पायरीजवळच मान दिला जातो.
आपण हा मानासाठी आणलेला बोकड बघतोय. देवी आईचा मुखवटा इथे ठेवलेला आहे. एकविरा आईचं पायथ्याचं मंदिर आहे. वरती गडावर खूप गर्दी असल्यामुळे आपण पायथ्याजवळच दर्शन घेतोय. इथे पण आपण दर्शनाला किती रांग आहे बघू शकतोय. इथे आपण देवीच्या मंदिराकडे जात आहोत. गडावर जे मंदिर आहे तिकडे साईडला असे दुकान आहेत. रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि वेगवेगळ्या गावातून पालख्या सुद्धा येतात. उदे उदे. आता आम्ही सगळे चाललोय देवीच्या मंदिराकडे. खूप गर्दी आहे आणि आपण आता इथे पाहतोय हे दादा नवस पूर्ण करण्यासाठी डोक्यावर चालतायत. आणि आता हे दादा बघतोय आपण, यांचा नवस असेल देवीला. दादा नवस बोललाय तुम्ही, काय नवस आहे तुमचा देवीला?
माझा नवस हे होता की मित्र माझा ॲडमिट होता, म्हणून तो तिकडनं चांगला सुखरूप आणि परत यावा म्हणून केलं तर आईला नवस ते पूर्ण झालंय म्हणून मी नवस फेडतोय.
वा दादा, तुम्ही कुठले दादा?
कोपरखैरणे, बोनकोडे गाव.
अच्छा, छान नवस आहे, मित्रासाठी केलेला नवस आहे. धन्यवाद दादा. मित्रासाठी एवढं आजकालच्या जगात कोण करत नाही, पण तुम्ही करताय. Good good, thank you.
Thank you sir.
या, कुठून आला दादा? कुठून आलात?
टिटवाला मांडा कोळीवाडा.
टिटवाळ्यावरून. अरे वा, देवीच्या दर्शनाला. आई माऊलीचा. इथून आपण गावाचं दृश्य बघू शकतोय आणि इकडे वरती देवीचं मंदिर आहे. रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. आणि हे आता आमच्या कासूगावचे पालखी घेऊन आलेले, चालत पालखी घेऊन आलेले मित्र आहेत. ते काय बोलतात ते बघूया. तुम्हाला कसं वाटलं चालत येऊन?
जो स्वर्गसुख आहे तो आम्हाला मिळालेला आहे. आणि कारल्याला यायची उत्सुकता म्हणजे काय बोलतात, 4-5 महिने अशी तयारी जोरात होती आमची. आणि येऊन आज म्हणजे मनसोक्त असा काय बोलतात त्याला आनंद मिळाला.
आनंद मिळाला. तुम्ही किती म्हणजे किती वर्ष येत आहे?
आज माझा दुसरा वर्ष आहे.
अच्छा, चालत येता.
चालत.
चालत येताना कसं वाटतं?
एकदम मस्त.
असं वाटत नाही की आम्ही गाडीने फिरायला चाललोय, असं वाटतं की
पायी एवढ्या चालता त्याच्यामुळे काय असं वाटत नाही,
हा, वाटत नाही.
काहीच नाही वाटत, काहीच नाही, एकदम काही थकवा बिकवा काहीच जाणवत नाही.
काही थकवा वगैरे जाणवत आई माऊलीचा.
उदो उदो.
आणि ही आमच्या कासूगावची पालखी, कासूगावातली मुलं आहेत. तिसगाव, हे तिसगावचे आहेत आणि ही आपली कासूगावची, कासूगावातले आहेत आपल्या. आणि कासू विभागाची पालखी आहे. काय बोलतात? आई माऊलीचा, आई माऊलीचा.
उदो उदो माझे एकवीर यायचा.
मग किती वर्ष झाले पालखीला येतोस तू?
तिसरं वर्ष.
तिसऱ्या वर्ष आहे पालखीला. कसं वाटलं पालखीला येऊन?
खूप आनंद झाला.
काय तुला कसं वाटलं पालखीला येऊन?
एक नंबर, लय मजा,
लय मजा आली. तू पण नाहीच काय?
खूप मजा आली आम्हाला पालखीत.
खूप मजा आली. अजून काय काय पालखीला मजा केलीत?
जाम नाचलो.
जाम नाचलात. उदो उदो.
कासू गावच्या आमच्या मानाची पालखी आहे. देवीचं दर्शन घेऊन आता पालखी खाली उतरत आहे. आय माऊलीचा
एकविरा माते की
जय. एकविरा माते की जय. आय माऊलीचा
एकविरा माते की.
जय. आय माऊलीचा. इथे मध्ये मध्ये असे दुकानं असतात जे की दमल्यावर आपल्याला खाण्यासाठी. पायऱ्या चढून भूक लागली तर यासाठी हे इथे एक मध्ये मध्ये खाण्यासाठी असतं. आय माऊलीचा
उदो उदो हे बघ, उदो उदो बोल,
उदो उदो.
बोललास तू उदो उदो बोल. आई माऊलीचा काय रे तुला बोलता ना?
थोडा लहान मुलगाही पायऱ्या चढून वर जातोय.
पाया पड, पाया पड, आईचे पाया पड, हात जोड, हात जोड, आईचे पाया पड, हा, पाया पड, हा, बरोबर आहे. चला.
देवीच्या दर्शनाची गर्दी आपण पाहू शकतोय. एकविरा देवीचं हे पाच पायरी पादुका मंदिर आहे. आपण इथे दर्शन घेऊया. इथे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला देवीच्या दर्शनासाठी वर जायचं आहे. एकविरा देवीचं हे पाच पायरी पादुका मंदिर आहे.
गडावरती जाण्याच्या अगोदर या पादुकांचं दर्शन घेतलं जातं. आपण आता मंदिराच्या मैदानामध्ये पोहोचलेलो आहे. पायऱ्या चढून अक्षरशः दम नाही लागला, पण पाय दुखू लागले आहेत. आपण पाहू शकतो हे मैदान किती भरलेलं आहे. भाविकांची खूप गर्दी आहे इथे. इथे येऊन मन एकदम प्रसन्न झालं. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत देवीच्या मैदानामध्ये. आपण इथे पाहू शकतो किती गर्दी आहे. वेगवेगळ्या पालख्या इथे आलेल्या आहेत. तीसगावची मानाची पालखी, कासूगावच्या मानाची पालखी. मंदिराचं मैदान पूर्ण भरलेलं आहे. एकदम प्रसन्न वातावरण आहे इथे. मंदिराच्या बाजूलाच इथे Karla leni आहे. या लेण्या पांडवकालीन लेण्या आहेत. आणि इथे आपण गर्दी बघतोय किती आहे ती. ही आपणही पाहतोय. ही तीसगावची मानाची पालखी आहे. महाराष्ट्रातली सर्वात मोठी ही पालखी आहे एकविरा देवीला जी येते ती. तिसगावची पालखी ही खूप मोठी पालखी आहे. महाराष्ट्रातली सर्वात मोठी एकविरा देवीला येणारी पालखी आहे. दादा, या पालखीबद्दल तुम्ही काही सांगाल?
उत्सव तरीमध्ये आई तिसाईचा सोहळा महाराष्ट्राच्या सर्वात मोठा मानाच्या पालखीचा आज हा उत्साह अजून सोहळा हा पूर्णपणे पार झालेला आहे. बऱ्याच अडचणीला मात देऊन ही पालखी जेव्हा मंदिरात जाते, बरेचसे भाविक हे भाविक होतात. अजून पुढे सुद्धा अशाच प्रकारचा प्रतिसाद पोरांचा, सर्व लोकांचा या पालखीला असेल अशी आशा बाळगतो मी.
दादा, किती वर्ष झाली पालखीला आपल्या?
आपल्या पालखीला हा वर्ष 14वा होता. यावर्षी बऱ्याचशा अडचणी या पालखीला आल्या, खूप जास्त. माझ्या आयुष्यात मला वाटतं 14 वर्षात एवढ्या कधी अडचणी आल्या नसतील, पण काही गोष्टी अशा घडल्या, देवी असं वाटलं खरोखर देवी या पालखीला चालते. कारण की आमचा एक पदयात्री आहे, त्याला शॉक लागला होता, जागेवरती पडला होता. पण ज्यावेळेस तो पडला त्यावेळेस संपलाच असं सर्व सांगत होते. पण ज्यावेळेस आम्ही गेलो, त्याला गाडीत घेतला, तो अचानक शुद्धीवरती आला. अजून पूर्णपणे आज तो बरा आहे. अजून
ही तर आपल्या देवीचीच कृपा म्हणावी लागेल.
सत्व आहे जरीमध्ये इसाईचा सत्व आई एकविरेचा, कारण का आपण जे काही करतोय हे तिचीच पालखी आहे. आपण फक्त करणारे आहोत. सध्या जे काय आहे ते आई माऊलीच करून घेते सर्व.
दादा, आपल्या पालखीमध्ये किती सेवेकरी आहेत?
सेवेकरी साधारण आपले 200-250 सेवेकरी आहेत, पण पदयात्री साधारण 4-4.5 हजाराच्या पुढे जातात. पण एकविरेला जेव्हा जाते पालखी, साधारण आपल्या पालखीला 5-6 हजारच्या वरती ते लोक असतात.
एकविरा माते की
जय जरीमरी आई देवीचा. Thank you दादा, तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. बघ इकडे बघ.
हे आई एकविरा देवीचं मंदिर आहे आणि याच्या बाजूलाच ही Karla leni आहे. हा, देवीच्या दर्शनासाठी खूप गर्दी आहे. आपण मगाशी पाहिलीच आहे, इथेही आपण पाहताय किती मोठी लाईन आहे. आपण हे पाहतो एक पांडवकालीन लेणी आहे, Karla leni म्हणून प्रसिद्ध आहे. वास्तुशिल्पाचं हे उत्तम उदाहरण आहे. देवीला मान देण्यासाठी म्हणून देवीच्या देवळावर कोंबडा उडवला जातो, ते आपण पाहूयात आता. देवीला मान म्हणून हा कोंबडा दिला जातोय. आता आपण पाहतोय कशा प्रकारे देवीला मान दिला जातो. जा जा जा. आता आपण पाहतोय हा कोंबडा देवीसाठी मानासाठी देणार आहेत. हा मानाचा कोंबडा आहे.
तो खाली आला म्हणून परत वर फेकला जातोय. आणि अशा प्रकारे मान दिलेला आहे देवीला. आता आपण हा जो मान दिलात एकविरा देवीला, हा कशाबद्दल दिलात?
गेल्या वर्षी नवस केलेला आम्ही लोकांनी, पुढच्या वर्षी आमचं लग्न होऊ दे म्हणून.
नवस असा केलेला की पुढच्या वर्षी लग्न होऊ दे आमचं, आमचा कार्यक्रम पार पाडू दे, त्यासाठी आम्ही नवस केलं होतं. तर आमचा नवस पूर्ण झालं, त्यासाठी आम्ही वरती कोंबडा उडवला आईच्या दरबारात. ही आमची इच्छा होती.
आपण पाहतोय भाविकांची गर्दी देवीच्या दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी एवढी गर्दी आहे. आम्ही आता दर्शन घेऊन निघालो आहोत. आपण पाहताय भाविकांची किती गर्दी आहे. येणारे भाविकही खूप आहेत, जाणारेही आहेत. हे सर्व स्टॉल्स आहेत इथे. आणि हे तिसगावची मानाची पालखी आता खाली उतरत आहे.